नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या रायगड जिल्हा परिषद शाळा कडाव येथे विद्यावैभव चमू यांच्या नियोजनानुसार प्रश्नमंजुषा स्पर्धा याचं आयोजन केलेलं आहे. या प्रश्नमंजुषेसाठी आपल्याला देण्यात आलेला विषय आहे आपल्या सभोवतालचं जग. म्हणजे आपल्या परिसरामध्ये जे जे गोष्टी उपलब्ध आहेत, आपण पाहतो, त्याच्यावर आधारित विद्यार्थ्यांनी मिळून काही प्रश्न काढलेले आहेत आणि ते प्रश्न आपण समोर ठेवलेल्या बॉक्समध्ये टाकलेले आहे, ज्याला आपण ज्ञानकुंभ असं नाव दिलेलं आहे. आणि या प्रश्नमंजुषा स्पर्धेसाठी आपण इयत्ता चौथीतील विद्यार्थिनींची पंच म्हणून निवड केलेली आहे. तर श्रावणी व श्रद्धा यांनी आपला परिचय द्यावा. नावं सांगा तुमची.
श्रद्धा सुभाष गायकवाड. श्रावणी संजय धुळे.
Very good. आता आपण पंचांना विनंती करूयात की त्यांनी स्थानापन्न व्हावं. आणि ही प्रश्नमंजुषा स्पर्धा घेण्यासाठी आपण दोन विद्यार्थिनींची निवड केली आहे की ज्या त्या ज्ञानकुंभातून एक प्रश्न उचलतील चिठ्ठी आणि प्रश्न वाचून दाखवतील. त्यानंतर त्या प्रश्नाचं ज्यांना उत्तर येते त्या गटाने काय करायचं आहे, तुमच्यासमोर ठेवलेलं कंपोज बॉक्स टेबलवरती आपटायचा आहे. ज्याचा आवाज पहिला येईल त्या गटाला प्रश्नाचं उत्तर देण्याची संधी मिळणार आहे. चला मग आपण ह्या प्रश्नाचे प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थिनींचा परिचय करून घेऊयात.
Riya Vikas Vishakha Mahendra Bhosale.
Very good. आता या प्रश्नमंजुषेमध्ये सहभागी होणाऱ्या, इयत्तेनुसार सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचा परिचय आपण करून घेणार आहोत. तर इयत्ता दुसरीतून पहिल्यांदा आपण परिचय पाहूयात.
Swara Sanjay Shinde.
Very good.
नमस्कार, माझे नाव इराण गदो आहे. मी आता दुसरी शिकत आहे. नमस्कार, माझे नाव ध्रुवण कालिदास खंडे. मी आता तिसरी शिकत आहे. नमस्कार, माझे नाव इथन सिद्धार्थ मोरे. मी आता तिसरी शिकत आहे. नमस्कार, माझे नाव मनस्वी प्रशांत शिंदे. मी आता चौथी शिकत आहे. नमस्कार, माझे नाव मयूर कालिदास खंडे. मी आता चौथी शिकत आहे.
Very good. चला तर मग प्रश्नमंजुषेला आपण सुरुवात करूयात. घे रिया, एक चिठ्ठी उचल आणि प्रश्न सांग.
तुम्ही कोणते सण साजरे करता?
हां, सर्वात पहिला कोणी कंपास आपटली आहे? मनस्वी यांच्या गटाने. चला उत्तर द्या, तुम्ही कोणते सण साजरे करता?
दिवाळी, गणपती, होळी,
हम्म, हम्म. येस, अजून?
नागपंचमी.
बरोबर, ठीक आहे. चला दुसरा प्रश्न. ती चिठ्ठी बाजूला ठेवा, जो प्रश्न झालाय ती बाजूला ठेवा.
तुमच्या परिसरात कोणते व्यवसाय आढळतात?
तुमच्या परिसरामध्ये कोणकोणते व्यवसाय तुम्ही पाहता, कोणते व्यवसाय आढळतात, म्हणजे कोणकोणते लोक काम करताना तुम्ही परिसरामध्ये पाहता? इयत्ता दुसरीने पहिल्यांदा कंपास.
मेस्त्री.
बरोबर. अजून? हां, साफसफाई कर्मचारी, बरोबर.
अजून गाडी धुणारा.
येस. अजून सांगा अजून.
अजून शिपाई. पोलीस.
बरोबर.
न्हावी.
न्हावी, बरोबर.
शिंपी.
शिंपी, व्हेरी गुड. शाब्बास. ठीक आहे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि मगाशी मनस्वीच्या गटाने पण उत्तर दिलं, त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. शाब्बास. चला, नेक्स्ट क्वेश्चन. प्रेक्षकांनी.
तुमच्या परिसरातील मुख्य अन्न कोणते?
तुमच्या परिसरातील
मुख्य अन्न कोणते?
मुख्य अन्न कोणते? मुख्य अन्न परिसरातील कोणते? इयत्ता दुसरी, सांगा.
भात.
हां.
वरण. वरण भात.
भात, येस.
वरण भात, बटाट्याची भाजी, भात.
भाजी भात. अजून?
भाजी भाकर.
भाजी भाकर, ओके. कशाची भाकरी? भाकरी कशापासून बनवता जास्त इकडे? कशाचं पीठ केलं? तांदूळचे पीठ, ओके. म्हणजे मुख्य अन्न काय आहे तर भात, तांदूळ. व्हेरी गुड, टाळ्या. चला, नेक्स्ट क्वेश्चन.
तुमच्या परिसरातील लोकांचे वेशभूषा कोणती?
तुमच्या परिसरातील लोकांची वेशभूषा कोणती, म्हणजे कोणत्या प्रकारचे कपडे ते घालतात? हां, इयत्ता चौथी.
साडी.
बरोबर, साडी, ड्रेस, धोतर, ओके. मयुरीच्या इकडे, म्हणजे ती ज्या गावातून, कोणतं गाव आहे मयुरी तुझं? विदर्भातली आहे. मग तिने सांगितलं धोतर घालतात. Very good. आणि इथे आत्ता आपण राहतो इथे साडी तुम्ही सांगितली, बरोबर. आणि पुरुष काय घालतात? Shirt pant. Very nice. टाळ्या. Next question.
पाण्यात राहणाऱ्या प्राण्यांचे नावे.
इयत्ता दुसरी.
मासे.
मासे, दुसरे स्टारफिश, कासव, दुसरे
हम्म. Dolphin. Okay, very good. Octopus, हां. शार्क मासा. माशांचीच नावं सांगितली. ओके, अजून आठवतंय? हं?
जेलीफिश.
बरोबर. साप, हां, पाण्यात राहणारे. Whale fish. Okay, very good. चला, नेक्स्ट क्वेश्चन.
तुमच्या परिसरातील पक्ष्यांची नावे सांगा.
इयत्ता दुसरी.
गरुड, कावळा, कबूतर, चिमणी, मैना, घारुताई, कोकिला.
हां. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. खारुताई पक्षी आहे का?
नाही.
ठीक आहे, पण नावे, भरपूर नावे सांगितली पक्ष्यांची. Very nice. Next question. Ready पोझिशनमध्ये राहा, कंपास पकडा.
तुमच्या परिसरात आढळणाऱ्या वाहतुकीच्या साधनांची नावे सांगा.
आपल्या परिसरात आढळणारे वाहतुकीची साधने. इयत्ता दुसरी.
गाडी.
हां, कोणत्या गाड्या?
Scorpio, Thar, four wheeler, बाईक, मोटार सायकल,
हां. बरोबर.
कार, बुलेट, बुलेट, विमान.
आपल्या परिसरातील वाहतुकीचे साधनं. Very good. सगळ्यात महत्त्वाचं राहिलं बस आणि रिक्षा, याने आपण जास्त जातो की नाही? ओके, चला, नेक्स्ट क्वेश्चन.
आपल्या राष्ट्रीय सणांची नावे सांगा.
इयत्ता चौथी. राष्ट्रीय सणांची नावे. प्रजासत्ताक दिन. Very good. प्रेक्षकांना विनंती आहे की शांत बसावं. हां, अजून प्रजासत्ताक दिन, दुसरं 15 ऑगस्ट. त्याला काय म्हणतो आपण 15 ऑगस्टला? येस, स्वातंत्र्य दिन. अजून? थोर पुरुषांच्या जयंती आणि पुण्यतिथी. Okay, next question.
तुमच्या परिसरातील प्राण्यांचे नावे सांगा.
इयत्ता दुसरी.
सिंह, जिराफ,
परिसरातील प्राणी, परिसरातील.
गाय, बैल, बकरी,
बरोबर.
मांजर, कुत्रा.
Very good. Next question.
सूर्याच्या प्रकाशाचा उपयोग सांगा.
सूर्याच्या प्रकाशाचे उपयोग, इयत्ता चौथी. हम्म? इकडे आवाज कमी करा, ऐकायला येत नाही मग. रेहान, हां, सांगा. बरोबर. हां, पिकांसाठी सूर्याचा प्रकाश गरजेचा आहे. पिकांसाठी म्हणजे सर्व झाडांसाठी पण उपयोगाचा आहे, अन्न बनवण्यासाठी. आणखीन? कपडे सुकवण्यासाठी, बरोबर. सूर्याचा प्रकाश असेल तरच कपडे सुकतील ना. Very good. चला, नेक्स्ट क्वेश्चन.
झाडाचे उपयोग सांगा.
झाडाचे उपयोग, इयत्ता चौथी.
सावली, फळं, फुलं, हवा.
बरोबर. झाडं आपल्याला काय मिळतं? झाडांपासून फळं मिळतात, फुलं, हवा मिळते म्हणजे ऑक्सिजन मिळतो, सावली मिळते. Very good. Next question.
तुमच्या परिसरातील प्रार्थना स्थळांचे नावे सांगा.
काय परत?
तुमच्या परिसरातील प्रार्थनाचे स्थळ
हां, प्रार्थना स्थळांची नावे सांगा परिसरातील. इयत्ता चौथीने पण वाजवलं होतं कंपास. प्रार्थना स्थळ म्हणजे पूजा करण्यासाठी आपण कोणकोणत्या ठिकाणी जातो?
मंदिर.
इयत्ता दुसरी सांगितलं त्यांनी उत्तर. हा पहिलं, त्यामुळं हा पॉईंट त्यांना मिळेल इयत्ता दुसरीला. मंदिर. अजून?
कोणाची पुण्यतिथी असेल तिथे पण.
अजून मंदिर. आणखीन काय आहे आपल्या इथे जिथे आपण पूजा करण्यासाठी जातो? बरं, ठीक आहे, मंदिर आहे. बघा, आपल्याकडे बुद्ध विहार पण आहे की नाही? हां, विहारात पण जातो ना आपण. Okay, next question.
आपल्या कुटुंबातील सदस्यांची नावे सांगा.
काय? प्रश्न नीट वाचा.
कुटुंबातील सदस्यांची
सदस्यांची, कुटुंबातील सदस्यांची नावे, इयत्ता चौथी.
आई, बाबा, बहीण, आजी, भाऊ.
बरोबर.
काका, काकी, आत्या.
बरोबर. Very good, very good. हा पॉईंट त्यांना मिळेल इयत्ता चौथीला. Next question.
तुमच्या परिसरात कोणत्या धान्यांची शेती केली जाते?
हां, इयत्ता दुसरी.
गव्हाची, गहूची, ज्वारीची, तांदळाची, मूगची, मटकीची.
Very good, very good. Next question.
तुमच्या पाण्याचे स्रोत कोणते?
तुमच्या परिसरातील पाण्याचे स्रोत, कुठून कुठून पाणी मिळतं आपल्याला? इयत्ता चौथी. सोबतच वाजवलं, पण त्यांनी अगोदर वाजवलं. बरोबर. नदी, विहीर, अजून? तळं आहे आपल्या इथे, मंदिराच्या इथे, हो की नाही? चला, नेक्स्ट क्वेश्चन. गुड. संपले क्वेश्चन? बरोबर. 15 काढले होते, 15 प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तर आता आपण पंचांना विनंती करूयात की त्यांनी निकाल जाहीर करायचा आहे. सर्वात जास्त कोणत्या गटाने उत्तर दिलं आणि कोण विजेते झाले? श्रावणी आणि श्रद्धा यांना आपण निमंत्रित करूयात रिझल्ट सांगण्यासाठी.
इयत्ता दुसरी.
सर्वात जास्त म्हणजे किती प्रश्नांची उत्तरं दिली सांगू शकाल का?
8.
8. आणि ठीक आहे, चला. इयत्ता दुसरी स्वरा शिंदे आणि युवेन ओवाळ हे विद्यार्थी उभे राहतील आणि पुढे येतील. यांनी सर्वात जास्त म्हणजे 15पैकी 8 प्रश्नांची उत्तरे देऊन हे विजेते झालेले आहेत या प्रश्नमंजुषा स्पर्धेचे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून यांचं अभिनंदन करावं. ओके, तर विद्या वैभव चमू यामधील जे विद्यार्थी होते त्यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि आज आयोजन केलं. सर्व पूर्वतयारी त्यांनी केली होती. त्या सर्व विद्यार्थ्यांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. सर्व सहभागी विद्यार्थ्यांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच इथे उपस्थित विद्यावैभव चमूमधल्या ज्या दोन विद्यार्थिनी आपल्याला दिसत आहेत, रिया ठमके आणि तेजल, सॉरी, विशाखा, तर या दोघींसाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आणि पंच म्हणून आजच्या कार्यक्रमासाठी लाभलेल्या या विद्यावैभव चमूमधल्या या दोन विद्यार्थी श्रावणी आणि श्रद्धा यांच्यासाठी सुद्धा जोरदार टाळ्या वाजवा. आणि तुम्ही सर्वांनी शांत बसून हा कार्यक्रम एन्जॉय केला आणि व्यवस्थित लक्ष दिलं त्याबद्दल तुम्हा सर्व प्रेक्षकांसाठी सुद्धा जोरदार टाळ्या. Very good. Okay, bye everyone.